संत ज्ञानेश्वर महाराज की. तर मित्रांनो, ही आहे आपली महावितरणची टीम. तर ही महावितरणची टीम आता काय करते या, तर सगळ्यांनी जाणून घ्यायचं या थोडक्यात माहिती. म्हणजे कसं एक जास्त काय तकलीफ देणार नाही. अजून आपल्याला पालखी तळ पूर्णपणे फिरायचं आहे, निम्मा फिरलो या, पूर्णपणे सेवा ह्यांनी दिलेली या. आणि आता कसं या थोडाफार चहा नाश्ता झालेला इथं आणि जाणून घेऊया. अं, किती वर्ष आहे तुमचं अण्णा दादा?
माझं सहावं वर्ष आहे इथं.
सहावं वर्ष या. जॉईनिंग कवा झाला?
हां, चौदा चौदा.
जॉईनिंग चौदाला. अण्णा तुम्ही ए, दाजी बारा.
जॉईनिंग बारा बाराला.
तुमचं किती वर्ष आहे?
माझं तर चौथं.
चौथं. दादा तुझं
सहा वर्ष झालेले.
सहावं.
चार वर्ष झाली.
चार वर्ष झालेत. आणि आमचे सगळ्यात सिनियर म्हणजे माझे तर घुगरे अण्णा. हा,
माझे दहा वर्ष झालेत.
कसं वाटतंय म्हणजे? आणि सगळ्यांचे लाईनमन काय म्हणतात,
मनेर.
मनेर लाईनमन. तर किती वर्ष झाली सर्व्हिसला?
सांगितलं.
सर्व्हिस आहे तीस वर्ष.
तीस वर्षात तुम्हाला
आता इथं पंधरा वर्ष झाली.
पंधरा वर्षात तुम्ही कशी वाटते सेवा?
फलटण. नाही, सेवा चांगली वाटते मला.
बर.
एक नंबर. मी सेवेसाठी मी कंटिन्यू असतो.
हा
जरी बदली झाली तर मी सेवेला इथे येत होतो, सेवा करायसाठी इथं पालखीच्या.
हा हा.
जरी मी दो पाच सहा वर्ष बाहेर होतो तरी सुद्धा तिथे येऊन सेवा करत होतो मी.
आपण पालखीला सेवा देता म्हणजे नक्की काय करता?
सेवा म्हणजे काय, लाईट मी ही ठेवायची, व्यवस्थित सुस्थित चालू ठेवायची.
म्हणजे मित्रांनो, ही जी पालखी तळ आहे, विमानतळ आहे, या विमानतळावरती पालखी आहे, त्या पालखीवरती पूर्णपणे लाइटिंग. मित्रांनो, या ठिकाणी थ्री फेज मीटर हे सगळं तुम्हाला पाहता येतंय. आर वाय बी म्हणजे तिन्ही फेज कंटिन्यू चालू ठेवणं हे महावितरणच्या म्हणजे अंडर आहे. हे सर्व उजेडात सुशोभीकरण करणं किंवा त्याला लाईट पुरवणं हे कंटिन्यू हे सर्व टीम करत असते, बरोबर ना?
बरोबर. तसेच आम्ही फलटण महावितरणतर्फे वारकऱ्यांच्यासाठी अ, शहरामध्ये आणि विमानतळाच्या चारही बाजूने मोबाईल चार्जिंगच्यासाठी आम्ही अ, चार्जिंगच्या पेट्या बसवलेल्या आहे.
बरोबर.
चार्जिंग करण्याची सोय वारकऱ्यांसाठी मोफत सेवा महावितरण फलटण विभागातर्फे केलेली आहे.
मोफत सेवा. हा हा. तर त्या कुठं कुठं आपल्या आहेत चार ते पाच सुविधा?
पूर्णपणे म, यु- विमानतळाला पालखी तळाच्या चारही बाजूनी
विमानतळाला पूर्ण
हा
वायशा हायस्कूलवरती, शेतीशाळेवरती, बिरदेवनगर, पद्मावती नगर अशा परत कोळपीमध्ये, जाधववाडीमध्ये
जाधववाडी जाधववाडी.
हम्म.
अशा सगळ्याच ठिकाणी आम्ही अ, महावितरण फलटण विभागातर्फे
जिथं जिथं वारकरी थांबतात त्या ठिकाणी सगळीकडे आहे.
हा.
फलटण महावितरण महावितरण विभागातर्फे वारकऱ्यांसाठी चार्जिंगची सोय केलेली आहे.
त्यासाठी वारकऱ्यांचे चार्जर असतात का आपण देखील चार्जर पुरवतो, काय विषय?
नाही नाही, फक्त आपण चार्जिंगसाठी सप्लाय पुरवतो, त्यांचं ते चार्जरनी मोबाईल चार्ज करतात.
हा, म्हणजे वारकऱ्यांनी जो आपापला चार्जर आणायचा, चार्जिंग फक्त करून घेऊन जायचं इथनं.
चार्जर. हां.
मोफत.
मित्रांनो, अतिशय सुंदर ही या ठिकाणी सेवा आपल्याला ही फलटण नगरी, प्रभू श्रीरामचंद्र यांची पावन नगरी, या पावन नगरीमध्ये या विमानतळावरती संत ज्ञानेश्वर महाराज यांची पा पालखी आज या ठिकाणी विसावा मुक्काम पहिला आणि या ठिकाणी सुंदररित्या पार पडलेला आहे. तर या ठिकाणी एकदा जयघोष होऊन द्या. श्री संत ज्ञानेश्वर महाराज की.
झिरो. इकडे.
बोला श्री संत ज्ञानेश्वर महाराज की.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.